नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सात मे सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. काल बऱ्याच ठिकाणी गारपीट झाली. नाशिकचा भाग आहे, धुळे, नंदुरबार, जळगाव पावसाच्या सरी बरसल्या तर अहिल्यानगरचे काही भाग असतील किंवा छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा बऱ्याच ठिकाणी पावसाच्या नोंदी झालेल्या आहेत. मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा अंदाजाप्रमाणे रात्री पाऊस पडला. आणि सध्या जर पाहिलं तर चक्राकार वारे जे आहे ते आता मध्य प्रदेशपर्यंत सरकू लागलेले आहेत. अरबी समुद्रातून बाष्पाचा पुरवठा अजूनही कायम आहे राज्यात, त्यामुळे वाऱ्याचा वेगही काही प्रमाणात वाढलेला आहे. पश्चिमी आवर्ताची ट्रपही आहे आणि त्यामुळे राज्यात आजही पावसाचे वातावरण अनुकूल होईल. तसेच विदर्भाच्या पूर्व भागातून असा दक्षिणेकडे कमदाबाचा पट्टासुद्धा गेलेला आहे. आणि जर सध्याची स्थिती पाहिली तर नंदुरबारच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाचा ढग पोचला आहे. इकडे पालघरचे किनारपट्टीचे भाग, मुंबईचेही काही भागांमध्ये गडगडाटी पावसाची शक्यता आहे, कारण या ठिकाणी सुद्धा ढगाळ वातावरण किंवा जे पावसाचे ढग आहेत ते समुद्राच्या अगदी जवळ किंवा समुद्र किनाऱ्याच्या अगदी जवळ आहे. आणि सध्या ढगांची वाटचाल अशा प्रकारे दक्षिणेकडे किंवा दक्षिण पूर्वेकडे दिसत आहे आणि थोड्या वेळानंतर हीच वाटचाल किंवा पूर्वेकडे गेल्यानंतर ही वाटचाल उत्तर पूर्वेकडे अशा प्रकारे जाण्याचा अंदाज आहे. आणि या ठिकाणाहून डब्ल्यू डीची ट्रप गेलेली आहे आणि या ट्रपमुळे अशा प्रकारे ढग किंवा ढगांची दिशा जी आहे ती बदलताना दिसते. बाकी उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे, जळगावकडे ढगाळ वातावरण आहे. इकडे गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदियाकडे काही अंशी ढगाळ वातावरण आहे. मात्र सध्या पावसाचे ढग फक्त नंदुरबार, पालघर आणि मुंबईच्या आसपास दाटलेले आहेत. आणि येत्या चोवीस तासातील जर विचार करायला गेलो तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड मेघगर्जनेसह पाऊस, वादळी वारा वाहण्याची शक्यता राहील. नंदुरबार, धुळे, नाशिक, अहिल्यानगरचे उत्तरेतील किंवा पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, त्यानंतर जालना चा काय भाग असेल, बुलढाणा, जळ हा जो काही पट्टा आहे या ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस, वादळी वारा आणि काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता दिसते. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचे एक दुसरा भाग, थोडं तुरळक एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाट, अहिल्यानगरचा दक्षिण भाग, बीड, परभणी, हिंगोलीचा एक दुसरा भाग, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूरच्या एक दुसऱ्या भागांमध्ये हलका गडगडाट आणि काही ठिकाणी पाऊस, तर एका ठिकाणी हलकी गारपीट शक्यता राहील, पण विशेष मोठा पावसाचा अंदाज नाही. अशी शक्यता चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये सुद्धा क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलका गडगडाट आणि पाऊस होईल. सातारा पूर्व, पुणे पूर्व, सांगली, धाराशिव, सोलापूरचे राहिलेला भाग, लातूर, नांदेड, यवतमाळ, भंडारा, गोंदिया एक दुसऱ्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच थोडासा गडगडाट अपेक्षित आहे, अन्यथा विशेष काय पावसाचा अंदाज या पट्ट्यामध्ये नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. मान्सूनबाबत एक अपडेट आलेला त्याचासुद्धा व्हिडिओ बनवलेला आहे. दररोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.